बोल काहीतरी आता काय बोलू जमले माझं लग्न माहिती ना तुला असं कसं ठरवलं तुझ्या घरच्यांनी लग्न तुझं अरे चांगला आहे मुलगा त्यांच्या घरी प्रॉपर्टी चांगली आहे त्यामुळे घरचे बोलले तिकडच करायचं म्हणून नार काय मी काय तुला सुखात नाही ठेवू शकत का अरे तसं नाही तू सुखात ठेवला असत मला पण आता घरचेच नाही बोलतात मग आपण त्यांच्या शब्द पुढे कसं जाऊ कस जाऊ म्हणजे प्रेम नाही का तुझं आहे प्रेम तुझ्यावरच आहे माझ पण कसं बोलणार आता ऐकावंच लागेल मग पण असं जाऊ दे तू पण थोडस मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय मग आता काय करायचं तूच सांग ना मला तर लग्न करावंच लागेल तिकड घरचे बोलले तर ऐकावं लागेल मला घरच्यांचं पण जाऊ दे ना सोड ना आपण भेटत जाऊ कधीतरी तू नाही आलीस तर येईल मी तरी कुठे जाणार आहे तुला सोडून काही माहिती तू बदलली तर लग्नानंतर नाही बदलणार मी बोल मग आता काहीतरी काय बोलू मी तरी काय बोल आता भेटत जा अजून झालं का झालं काय झालं का म्हणजे होणारी आहे मी तिच्याशी बोलतोय मी तुला नाही ओळखीत तू सांग कोणी काय हा फ्रेंड फ्रेंड का मला कळत नाही तुम्ही समजताय अरे कोणाला काढायचं तू समजताय काय राहिले का नाक बोलायला राहिले तोंड काय बोलणार तू आता हे बघ मित्रा तू स समजते तसं काय नाहीये सम अरे तुला कळतं का लग्न जमलं तू असं मला शंका कशी आली ती तुला सांगतो मी तू तु व्हॉट्सअपवर ऑनलाईन दिसायची माझ्यावर रिप्लाय करायची नाही हा आ, आ, ना अरे तास तास वाढ बघतो मी तुझ्या मेसेजची ऑनलाईन असून रिप्लाय नाही अरे फोन लावला तर वेटिंगला अरे मित्र समजते तसं काय नाही फक्त मित्र आहे म्हणून सांगायला तिथे लग्न ठरले म्हणून तुझ्याशी बोलत नाहीये मी हिच्याशी बोलतोय लग्न हिच्या बरं येणार आयुष्य कशी काढणार तू अशी काही असे पालते धंदे करून तुम्ही समजताय तसं नाही हो समजायचंच राहिलं काय मी माझ्या डोळ्याने बघितलं आता आधी तरी निस्त शंका होती शंकेसाठी मी तुझा व्हॉट्सअप सुद्धा हॅक केलं तर सगळे चॅटिंग दिसते याच्याबरोबर काय बोलते तो हां आणि माझ्याकडे आत्तापर्यंत प्रूफ नव्हता आता व्हॉट्सअपला पण सगळं हॅक केलेलं सगळं दाखवू शकतो मी आणि आत्ता समोर बघितलेलं आहे त्याच्यामुळे मला विषय वाढवायचा नाही असलं चालणारच नाही या अशा अब्रू घालणार आहे माझ्या नंतर लग्न झाले मी कोणाकडे बघायचं होत पण आमचं का पैशा पैशा विकेल तू माझ्या नाही तसं नाही हेच तुम्हाला मी सांगणारच होते करतो काय काय करतो तू मित्र ऐक ना तुला समजलंय ना तू करतो काय मला ती सांग कॉलेजला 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 येतं मग ही काय हाय का रुपये कामाची अक्कल आहे का मित्र तुला समजलं ते एक सांग लग्न करणं मग एवढं होतं तर मला काय अंधारात ठेवतो तुम्ही करा तुम्हीच माझं काय आहे हा त्याच्या घरच्यांनी अचानक ठरवलं रे काय बोलता पण नाही तुझ्या घरच्यांना बोलायचं होतं तुम्ही तू तु असं करणार होते की लग्न करू माझ्या बरोबर नाही मी तेच सांगणार होते तुम्हाला की झालं तेच झालं आता सोडून देणार होते मी हॅलो आप्पा तुम्ही इकडं या बरं हा तुम्हा हो तुम्हाला लोकेशन पाठवतो मी हा या लगेच या जाऊ दे ना कशाला बोलताय त्यांना त्यांना कळू दे ना त्यांना कशाला बोलताय म्हणजे तुम्ही असंच करणार का लग्न झालं असंच केलं असतं काय म्हणजे लेकर सांभाळायला का मी हे तसं नाही मी सांगणारच होते ही सांगणार होती कधी सांगणार होती लग्न झाले हो? काय खर्च केलाय काय काय बघितलंय घरच्यांना तुला जमी काय सोपी वाटली काही आतापर्यंत केलेला सांगा सविस्तर काय असेल तुमचं मला काय करता तुम्ही आपा काय काय झालं पाहुण काय झालं इथं बसले तुम्ही मला तिला व्हॉट्सअपला मला चॅटिंग करीना ती व्यवस्थित बोला ना तिला काम असतं कंटिन्यू मग मला समजलं नाही हिचं काय असेल कुठं ना नाशान नसेल काय कुठं ना आता लग्न जमी इकडून कुठं ना काय लग्न जमील तर तुम्हाला काय अजून दाखवू का आतलं बोल तुम्हाला चॅटिंग बघायची का ती काय काय बोलत आहेत काय काय हा जी नवरा बरं बोलायचं त्याच्याबरोबर बोलते म्हणलं मी काय करायचं तो तो का ना तुम्ही तिच्या विचार घेतला होता का आधी की लग्न जमवायच्या आधी कि माझ्या करायचं की नाही आम्हाला काय माहिती आता तू तरी बद्दल नाही का सांगणारच होती होती कधी सांगणार तीन असं वा आयुष्याचं वाटोळ केले या घरच्यांचा असं पैसे खर्च केले उद्या जर तिचं कळलं असतं मला आणि मी तिला जर सोडून दिली असती मग कोणा मला असते माझ्या जावाय निड बघत नाही म्हणून आता आमची काही चुकी याच्यात तुमची चुक नाही ही चुकली जी सांगा त्याच्यावर लग्न लावून द्या कोणत्या जातीच करतो ही कॉलेजला अजून म्हणतोय पण असं कसं तुमचं आता मी कस काय लग्न करू मी माझ्या घरच्यांना सांगतो मी माझी चूक समजतो आमचं चुकलं म्हणेन मी आपण लोकांना काय सांगायचं आम्ही लोकांचं तुम्ही बघा इतकं नाही सांगू शकत माझाच दोष आहे म्हणून सांगा लग्न मोडलं म्हणून सांगा तिचं काय असल्या परिस्थितीत लग्न मी नाही करू शकत जाऊ द्या हुकलं चुकलं नसे काय एवढं तुम्ही तरी मना घेता पावन आता नात आहे माझी ती लिहकूही किती केलं तरी नसन चुकलं चुकलं असलं तर चुक आम्ही पादरात पादरात घेत जाऊन दे लग्न लावून आयुष्यात वाटव करतो नाही नाही आमचं इकडे जिकडे ठरलंय तिकडे देऊ तिकडे कशाला बघा मी नानांना माझ्या पद्धतीने समजून सांगतो की मला हे लग्न करायचं नाहीये मी काय लग्न करू शकत नाही त्यांचं काय असेल ते बघा तुम्ही हे तुमचं काय सगळ्याला अंधारात ठेवायचं काम केलेलं आहे हि सगळं चुकीचं झालेलं आहे माझ्या मा मला ही सहन नाही करू शकत मी आयुष्यभर नाही जिल्ह शकत अशा गोष्टी मी चाललो बघा आता अक्कल तुला अक्कल तुला हे काय करून ठेवलं कळतं का अगं एवढं चांगलं पोरगा का बघितला होता मी आणि तू ह्याच्यासाठी हिता माती खाल्ली तू काय आहे पोराकडं काय एवढं चांगलं बघितलं होतं ना मी आणि अगं लाज वाटती मला तुला पोरगी म्हणायची बघ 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 काय आता तुझ्याच मनाने बघ म्हणलं होत सांगितलं तर लवकरच आधी ठोकून टाक मला माहिती का अशी करी नाटकारती तुम्हाला थोडी फार लाज बीज काय वाटती का नाही काय वाटलं ग बाई तुला ताई तू असं मनाय बोलायचं ना तरी एवढी झक मारी नव्हती करायची गाणं गोता तिकडे जमलं जमलं म्हणायला हा सोपी पिकाळू लागन लागेल का आता साऱ्या गाणं गात पवार हे कधीपासून चालू आहे तुमचं हे एक वर्ष झाले चुकलं बाबा माझ राहू दे आता चुकलं एवढी चूक करून बसली तू अग ते पोरग चांगलं होत म्हणून नीट गेलं गप्तरी तरी एखाद्याने काय काय केलं असत आग... करतो काय हा कॉलेजला म्हणजे कॉलेज मध्ये चालू होत म्हणायचे आणि तू घरी सांगितलंय का तुझ्या नाही पोटा पाण्याचं काय शेती शेती तुला येतं का शेतीतली काम हिला नाही येत अजिबात काय करायचं लग्न जमवताना आम्ही विचार करून जमवत असतो तुमच्याकडत नाही आवडलं की घेतलं सुटलं नाही घाल बोमलत हे तुझ्या घरी सांगितलंय का तू सगळं सांगणार होतो पण कॉलेजचं शेवटचं वर्ष आहे म्हटलं आम्ही दोघं पण मग एकमेक घरी सांगू पण तुम्ही तिचं लग्न ठरवलं बाहेर तुम्ही जनरित उलटीच पाडायची ठरवली आहे का सगळी अव आधी घरचे बोलते आहेत मग तुमचं असतं तुम्ही आधी सगळं जमून बसताय मग जेंकडे जात आहे काय आम्ही आई बाप कशाला इथं नाही काय चुका आहेत का आमच्या तुम्हाला जन्म दिला वाढवलं सांभाळलं तुमच्यासाठी चांगली पोरगं पोरगी बघितली तुझ्या बापाने आईने एखादी पोरगी बघितली असेल चांगली तिच्या आयुष्याचं वाटूळ एक काम करा आता घरी सांग पहिले आहे तुझ्या घरचे होतील का तयार लागणाला हो नाही तर तिथं हातपाय पाडाय याय लग्न आम्हालाच काय असन ते तुझ्या घरी बोल आणि बोलून झालं मला फोन कर मी येईन घेऊन लगेन आणि हाय तुमची इच्छा तर देतो उरकून काय पुढं काय होईन त्याला मी जबाबदार नाही तुझं तू बघायचं सगळं तुझ्या मानण्याप्रमाणे झाले ना जाता घरी तुझ्या चला बस